नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Study Diaries YouTube चॅनलमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, law C E T three इयरचा paper आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी हॉल तिकीट डाउनलोड केलेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी आत्तापर्यंत हॉल तिकीट डाउनलोड केलेले नाहीत तर त्यांनी लगेचच हॉल तिकीट डाउनलोड करायचे आहे आणि त्यावर इन्स्ट्रक्शन वाचून घ्यायचे आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनात शंका येत होती की परीक्षेला जात असताना सोबत काय काय घेऊन जायचं. तर विद्यार्थी मित्रांनो, याकरता मी आपल्याला संपूर्ण माहिती देणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. तर विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी law C E T three year आणि law C E T five इयरची तयारी करत आहेत तर त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, आमच्या चॅनल रेग्युलर फॉलो करत चला. विद्यार्थी मित्रांनो, लॉ सी ई टीच्या परीक्षेला जात असताना आपल्याला सर्वप्रथम महत्त्वाची गोष्ट म्हणजे हॉल तिकीट घेऊन जायचं आहे. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न पडला आहे की कलर हॉल तिकीट घेऊन जायचं की black and white hall ticket घेऊन जायचं. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रिंट काढत असताना तुम्ही जर कलर प्रिंट काढली तर तुमचं हॉल तिकीट चांगलं दिसणार आहे आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर ब्लॅक अँड व्हाईट जरी घेऊन गेला तरीही काही प्रॉब्लेम येणार नाही. मित्रांनो, हॉल तिकीट घेऊन जात असताना तुम्हाला हार्ड कॉपी घेऊन जायची आहे, सॉफ्ट कॉपी घेऊन जाऊ शकत नाही. विद्यार्थी मित्रांनो, सी ई टी सेलने स्पष्ट सूचना दिलेली आहे की तुम्हाला हार्ड कॉपीमध्येच हॉल तिकीट असणं आवश्यक आहे, सॉफ्ट कॉपी तिथे अलाउड नाही. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. यानंतर हॉल तिकीट सोबत आपल्याला आयडेंटिटी कार्ड म्हणून काय घेऊन जायचं आहे, तर आयडेंटिटी कार्ड म्हणून आधार कार्ड चालेल, पॅन कार्ड चालेल, परमनंट ड्रायव्हिंग लायसन्स चालेल, तुमच्याकडे पासपोर्ट असेल तर तोही चालेल आणि बँक पासबुक जरी असेल तरी चालेल. तर विद्यार्थी मित्रांनो, Aadhaar card, PAN card, permanent driving licence, passport, bank passbook अशा प्रकारे कोणत्याही प्रकारचं एक ओरिजिनल तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे. रेशन कार्ड चालणार नाही, लर्निंग लायसन्स चालणार नाही. या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहे. या संपूर्ण सूचना तुम्हाला हॉल तिकीटच्या दोन नंबरच्या पेजवर पाहायला मिळणार आहेत. तर त्या सूचनेवरूनच मी तुम्हाला ही संपूर्ण माहिती सांगत आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कलर फोटोग्राफ सोबत घेऊन जायचं आहे, जेणेकरून आपल्याला येथे जे हॉल तिकीट दिलेलं आहे तर त्या खाली आपल्याला इथं चिटकवायचं आहे. रिसेंटली तो फोटोग्राफ तुमचा असावा, जेणेकरून परीक्षकाला तिथे तुम्हाला आयडेंटिफाय करणं सोपं जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्याचबरोबर कलर फोटोग्राफ तुम्ही सोबत ठेवायचा आहे. आता परीक्षेला जात असताना तुम्हाला ब्ल्यू बॉल पेन ठेवायचा आहे. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचं शंका अशी असेल की परीक्षा तर ऑनलाईन आहे, आपल्याला बॉल पेनची काय गरज. तर विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये आपल्याला जे रिजनिंगचे क्वेश्चन आहेत एका कोऱ्या कागदावर सोडवावे लागणार आहेत किंवा आपल्याला कोऱ्या कागदावर काही लिखाणकाम करायचं असेल तर ब्ल्यू बॉल पेनचा आपल्याला उपयोग होणार आहे. तुम्ही तुमच्या सोयीनुसार ब्ल्यू किंवा ब्लॅक पेन घेऊन जाऊ शकता.
याबरोबरच मित्रांनो, अनकंडिशनल अंडरटेकिंग फॉर्म तुम्हाला सोबत घेऊन जायचा आहे. तर तो हा फॉर्म आहे, तर तो तुम्हाला तर तो तुम्हाला फॉर्म ज्यावेळेस तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड करता तर त्या हॉल तिकीटवरच त्याची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही तो डाउनलोड करू शकता आणि त्याची प्रिंट सोबत घेऊन जाऊ शकता. मित्रांनो, हा जो अंडरटेकिंगचा फॉर्म आहे तर हा सगळ्यांसाठी कंपल्सरी नाही आहे. ज्या विद्यार्थ्यांचे हॉल तिकीटवर काही चुका झालेल्या असतील, काही त्यांना दुरुस्ती करायची असेल तर त्या विद्यार्थ्यांकरता परीक्षा केंद्रावर अंडरटेकिंग देण्यासाठी या फॉर्मचा उपयोग होणार आहे. आता बऱ्याच विद्यार्थ्यांनी हॉल तिकीट चेक केले असतील, त्यांना ते बरोबरही वाटत असतील, परंतु परीक्षा केंद्रावर गेल्यानंतर तेथे तुमच्या फॉर्ममध्ये जर काही दुरुस्ती परीक्षकाला आढळली तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला त्या अंडरटेकिंग फॉर्मवर तुमचं अंडरटेकिंग लिहून द्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला परीक्षेला बसता येणार आहे. तुम्ही जर अंडरटेकिंगचा फॉर्म सोबत घेऊन गेला तर तुमची कोणत्याही प्रकारची धावपळ होणार नाही. त्यामुळे अनकंडिशनल अंडरटेकिंग फॉर्म हा तुम्हाला तुमच्या हॉल तिकीटवरच जी लिंक दिलेली आहे त्यावर जाऊन त्याची प्रिंट काढून घ्यायची आहे आणि ते तुम्हाला सोबत ठेवायचं आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, या पाच गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. परीक्षा चालू असताना बऱ्याच वेळा आपल्याला तहानही लागते आणि अशा वेळेस आपल्याला जागेवर उठून दिलं जात नाही. त्यामुळे तुम्ही सोबत एक पाण्याची बॉटलही ठेवा, जेणेकरून जे ज्यावेळेस तुम्हाला तहान लागेल त्यावेळेस तुम्ही पाणी तेथे बसूनच पिऊ शकता. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, पाण्याची बॉटल तुम्ही सोबत ठेवा, ही एक महत्त्वाचीच गोष्ट आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, हॉल तिकीट आपण हार्ड कॉपी सोबत ठेवणार आहेत. त्यानंतर I D card म्हणून तुम्ही Aadhaar card, PAN card, permanent driving licence किंवा पासपोर्ट किंवा बँक पासबुक यापैकी कोणती एक गोष्ट तुम्ही सोबत ठेवणार आहात. त्याचबरोबर कलर फोटोग्राफ तुम्हाला सोबत ठेवायचा आहे, ब्ल्यू बॉल पेन तुम्हाला सोबत ठेवायचा आहे. परीक्षा केंद्रावर तुम्हाला व्हाईट पेपर दिलं जाईल, त्याची तुम्हाला काळजी करायची गरज नाही. त्यानंतर अंडरटेकिंग फॉर्म हा ज्या विद्यार्थ्यांच्या हॉल तिकीटवर काही दुरुस्ती असेल किंवा काही चुका झाल्या असतील तर त्याकरता अंडरटेकिंग देण्यासाठी हा फॉर्म अतिशय महत्त्वाचा असतो. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, हा तुम्ही सोबत ठेवला तरी चालेल. त्यानंतर पाण्याची बाटली सोबत असणं आवश्यक आहे. अशा प्रकारे या सहा गोष्टी तुम्हाला परीक्षेला जात असताना सोबत ठेवायच्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, पेपर हा आपल्याला एकशे पन्नास मार्काचा आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग नाही, त्यामुळे शंभर टक्के संपूर्ण प्रश्न सोडून या, कोणत्या प्रकारचा एकही प्रश्न राहणार नाही हे लक्षात ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेची लँग्वेज ही इंग्रजी आणि मराठीमध्ये आहे, त्यामुळे प्रश्न हा तुम्हाला इंग्रजी भाषेत आणि मराठी भाषेत पाहता येणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तुमच्या जर परीक्षेसंदर्भात काही सूचना असतील किंवा तुमच्या काही शंका असतील, व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा, आम्ही तुम्हाला लगेचच त्याचा रिप्लाय देऊ. परीक्षा ही अत्यंत जवळ आलेली आहे. आता चोवीस तासानंतर तुम्हाला परीक्षेला सामोरं जायचं आहे, त्यामुळे काळजी करू नका. शांत चित्ताने पेपर सोडवा. जो सब्जेक्ट तुम्हाला सोपा वाटतो, जो तुमचा आवडीचा विषय आहे, तेथून परीक्षा द्यायला सुरुवात करा. त्यामुळे तुमचा कॉन्फिडन्स वाढेल. जे प्रश्न तुम्हाला येत नाहीत तर ते सोडून द्या. आपण त्याकरता शेवटचे दहा ते पंधरा मिनटं राखून ठेवणार आहोत, तर त्या दहा पंधरा मिनिटामध्ये तो प्रश्न सोडवा. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण प्रश्न सोडून या. एकशे पन्नास प्रश्न आहेत, संपूर्णच्या संपूर्ण प्रश्न सोडवा. येथे निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम नाही आहे, त्यामुळे तुमचे मायनसमध्ये मार्क्स जाणार नाहीत. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेला जात असताना तुम्हाला या सहा गोष्टी सोबत असणं आवश्यक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.